ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवणीच्या निष्क्रिय मुख्याधिकाऱ्यांची हकालपट्टी करा, नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांसह नगरसेवकांचे नगरपंचायतला टाळे. देवणी तालुक्यातील निष्क्रिय मुख्याधिकारी गजानन शिंदे यांची हकालपट्टी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी नगराध्यक्षा डॉक्टर कीर्ती घोरपडे व उपनगराध्यक्ष अमित मानकरी व नगरसेवकांनी नगरपंचायतला टाळेठोको करून आंदोलन केलं.
नगरपंचायत देवणी येथील मुख्याधिकारी गजानन शिंदे यांचा देवणी येथील अतिरिक्त पदभार तात्काळ कमी करून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी असं निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनाची कसलीही दखल घेतली नाही. आज 4 मार्च रोजी नगरपंचायतीस टाळे ठोकून आंदोलन केलं. जिल्हा सह आयुक्त यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मुख्य अधिकारी गजानन शिंदे हे मागील 1.5 वर्षापासून देवणी नगरपंचायतीचा अतिरिक्त पदभार सांभाळत आहेत. त्यांना नगरपंचायतीत पूर्ण वेळ देता येत नाही. परिणामी विकास कामे व सामान्य जनतेच्या अडचणी सोडवणं शक्य होत नाही. सभागृह व त्यांच्यातही समन्वय राखला जात नसल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. सर्वसामान्यांचे व सभागृहाचे कामकाज व्यवस्थित चालावे व विकास कामे व्हावीत याकरिता शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सभागृहात त्यांच्या बदलीचा ठराव घेण्यात आला. या संबंधीचा अर्ज सह आयुक्तांकडे यापूर्वी सादर करण्यात आला आहे. आजतागायत त्यावर कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे मुख्याधिकारी यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अन्यथा सोमवार 4 मार्च रोजी नगरपंचायतीस टाळे ठोक आंदोलन व त्याचीही दखल घेतली नाही तर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. संबंधित लोकप्रतिनिधींच्या तक्रारीला प्रशासनाने केराची टोपली दाखवली आहे. यावेळी नगराध्यक्षा कीर्ती घोरपडे, उपनगराध्यक्ष अमित मानकरी यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक प्रवीण बेळे, नगरसेविका वंदना बंडगर, सत्यभामा घोलपे, भाग्यलक्ष्मी माळभागे, प्राध्यापक डॉक्टर अनिल इंगोले, नदीम मिर्झा, योगेश ढगे, प्राध्यापक महादेव मळभागे, डॉक्टर संजय घोरपडे, अमरदीप बोरे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.